शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी निश्चित करणार, मुख्यमंत्र्यांचं पुन्हा एकदा आश्वासन, अटी आणि शर्तीच्या पात्रतेचे संकेत. मित्रांनो, पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीच्या संदर्भात आश्वासन दिलेलं आहे. परंतु मित्रांनो, हे कर्जमाफी कधी होणार आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना होणार आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असणार किंवा चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या शेतकरी बांधवांसाठी सुरू केलेलं हे एक महत्त्वपूर्ण असं यूट्यूब चॅनल आहे. तर चला आजच्या व्हिडिओकडे आपण वळूयात. मित्रांनो, कर्जमाफीचा फायदा बँकांपेक्षा शेतकऱ्यांना व्हावा यासाठी समिती काम करत आहे. आवश्यक त्याच शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे असे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी प्रतिपादन केले आहे. मित्रांनो, यावेळी मुख्यमंत्र्यांनी शेतकरी कर्जमाफी आम्ही निश्चित करणार असल्याची ग्वाही दिली आहे. परंतु कर्जमाफी नेमकी कोणत्या तारखेला करण्यात येणार याबद्दल अजूनही ठामपणे मुख्यमंत्री बोलत नाहीत. तसेच संपूर्ण कर्जमाफीला आता मुख्यमंत्र्यांनी बगल द्यायला सुरुवात केली आहे. त्यामुळे सरकार कर्जमाफीसाठी वेळकाढूपणा करत आहेच, परंतु अटी आणि शर्तींचा खड्डा मारणार का असल्याचे संकेत मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. कर्जमाफीबद्दल बोलताना मुख्यमंत्री म्हणाले, आम्ही निश्चित कर्जमाफी करणार आहोत. कर्जमाफीचा फायदा शेतकऱ्यांपेक्षा बँकांना जास्त होतो, त्यामुळे शेतकऱ्यांना दुष्टचक्रातून काही काळ बाहेर काढता येईल याचा विचार करावा लागेल. कशा पद्धतीने कर्जमाफी करायची याबद्दल समिती काम करत आहे असेही त्यांनी सांगितले. राज्यातील शेतकऱ्यांना विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलं, परंतु सरकार स्थापन होऊन जवळपास वर्षभराचा कालावधी लोटला आहे, तरीही कर्जमाफीसाठी वेळ काढूपणा सरकारकडून केला जात आहे. अलीकडेच शेतकरी नेत्यांनी कर्जमाफीसाठी आंदोलन केलं, त्यावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी शेतकरी नेत्यांशी चर्चा केली. त्यावेळी राज्याच्या तिजोरीवर आर्थिक भार पडल्याने कर्जमाफी तीस जूनपूर्वी करण्यात येईल असे मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे थकीत कर्ज वाढ असून वाढत असून बँकांसमोरही पेच निर्माण झाला आहे. दोन हजार सतराच्या कर्जमाफीचं भीषण घोंगडं. मित्रांनो, राज्य सरकारने दोन हजार सतरा आणि दोन हजार वीसमध्ये कर्जमाफी केली. इतक्या फास्ट कर्जमाफी करण्याची वेळ येते याचा अर्थ कुठेतरी सिस्टम चुकत असल्याचे मुख्यमंत्री म्हणाले. वास्तविक दोन हजार सतराच्या कर्जमाफीपासून पात्र असून राज्यातील साडेसहा लाख शेतकरी वंचित आहेत. दोन हजार सतरामध्ये दीड लाख रुपयांपर्यंतचे कर्जमाफ आणि नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला. परंतु राज्य सरकारने अंमलबजावणीत घोळ घातला आणि पुढे निवडणुकांच्या आचारसंहितेत निधीची तरतूद अडकून पडली. त्यामुळे या योजनेतून पात्र असूनही शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली नाही. मित्रांनो, पुढे या प्रकरणा प्रकरणी शेतकऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. दोन हजार बावीसमध्ये उच्च न्यायालयाने पात्र परंतु वंचित शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ द्यावा असे निर्देश राज्य सरकारला दिले. परंतु राज्य सरकारने केवळ पात्र अर्जदार शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली.
उर्वरित शेतकऱ्यांना मात्र आठ वर्षापासून कर्जमाफी मिळाली नाही. मुख्यमंत्री कर्जमाफी करणार असल्याची ग्वाही देत आहेत, परंतु आधीच्याच योजनेतील पात्र शेतकऱ्यांना न्यायालयाच्या निर्देशनानंतरही राज्य सरकारने लाभ दिला नाही. त्यामुळे शेतकरी मात्र नाराज आहेत. हालचाली सुरू देखील झालेल्या आहेत. मित्रांनो, दोन हजार सतराच्या कर्जमाफीपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पात तत्कालीन उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री फडणवीस यांनी मुख्य मोठी घोषणा केली, परंतु सरकार सहकार विभागाने प्रस्ताव देऊनही राज्य सरकारने निधी दिला नाही. त्यामुळे साडेसहा लाख शेतकऱ्यांना पात्र असूनही कर्जमाफी मिळाली नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांवर थकीत कर्जाचा बोजा वाढला आहे. तसेच नवीन कर्ज देण्यास बँका नकार बँकांना नकार दिला आहे. आता मात्र हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागण्यांद्वारे या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी निधी तरतूद केली जाईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे अजूनही मुख्यमंत्री कर्जमाफी कधी होणार याची तारीख स्पष्ट करत नाही आहेत, परंतु आश्वासन देत आहेत की लवकरच आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार आहोत. मित्रांनो, खरंच कर्जमाफी होत असेल तर शेतकऱ्यांना तारीख जाहीर केली पाहिजे मुख्यमंत्र्यांनी आणि शेतकऱ्यांना एक म्हणजे एक दिलासा दिला गेला पाहिजे. तर मित्रांनो, चला आता आपण वाट पाहूयात की अखेर कर्जमाफी कधी होणार आणि झालीच तर किती क किती लाख रुपयांपर्यंत होणार आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांना होणार, त्या संदर्भातली महत्त्वपूर्ण माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेऊन येणारच आहोत. परंतु तुम्हाला ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल, कारण की तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचेल केव्हा, ज्यावेळेस तुम्ही चॅनलला सबस्क्राईब कराल आणि साईडच्या बेल आयकॉनला प्रेस कराल. ठीक आहे, तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत, पण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.